ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चाकूर पोलीस ठाणे हद्दीत अवैध दारू विक्री करणाऱ्या विरोधात धडाकेबाज कारवाई. चाकूर पोलीस ठाणे हद्दीत अवैध दारू विक्री व्यवसाय करण्यासाठी देशी दारूची वाहतूक करणाऱ्या चार व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्याकडून 4,48,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री चंद्रकांत रेड्डी यांनी कारवाई करत थोडक्यात हकीकत दिली की, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याकरिता जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या.
त्याच अनुषंगाने पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी चाकूर तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांनी त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर चाकूर ठाण्याच्या हद्दीतील दिनांक 26 फेब्रुवारी रोजी नळेगाव शिवारातील रोडवर सापळा लावून देशी दारूची चोरटी विक्री व्यवसाय करण्यासाठी अवैध वाहतूक करत असलेल्या वाहनाला दारूच्या मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आलं. दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या चार इसमांविरुद्ध पोलीस ठाणे चाकूर यांनी बेकायदेशीररित्या अवैधपणे देशी दारूची विक्री करणाऱ्या वाहनाला ताब्यात घेऊन 720 रुपयांची देशी दारू मिळून आली. देशी दारूची अवैध वाहतूक करत असलेल्या चार जणांविरुद्ध पोलीस कार्यवाही करत असून त्याच्याकडून देशी दारू व वाहनांसह एकूण 4,48,720 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फरार आरोपीचा शोध सुरू आहे. पुढील तपास चाकूर पोलीस करत आहेत. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी चाकूर तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली पथकामधील पोलीस अधिकारी, अंमलदार यांनी सदरची कामगिरी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.